पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचे फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, बेलपुष्प वाहता त्याला येईल सुगंध, बेलपुष्प वाहता त्याला येईल सुगंध. शंभू भोलेनाथाला नेत्रान पाहायचं, शंभू भोलेनाथाला नेत्रान पाहायचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा mahadev होई रे पावन, साधा भोळा mahadev होई रे पावन. श्रद्धा भाव भक्ती हो पूजन करीत, श्रद्धा भाव भक्ती हो पूजन करीत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको नको पितांबर, नारळ नको हार नको नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र हो गाईन मुखान, पंचाक्षरी मंत्र हो गाईन मुखान. हर हर mahadev मुखी बोलत, हर हर mahadev मुखी बोलत, शंकराला वाहीन मी बेलपानाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.